नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण ज्यावेळेस शेती व्यवसाय करतो त्यामध्ये सर्वात मोठी समस्या ही गांजर गवताची म्हणजे काँग्रेस गवताची तुम्हाला दिसून येते. कारण जे काही तण आहे त्याचं व्यवस्थापन आपण त्याच्यामध्ये तणनाशकांचा वापर करून अथवा खुरपणी करून करून घेतो. परंतु सोयाबीन असो, तूर असो किंवा हळदीसारखं कोणतंही पीक असो, या पिकाची वाढ होत असताना त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला आतल्या साईडला प्रवेश करता येत नाही अशा जिकरीच्या कालावधीमध्ये हे गांजर गवत म्हणजे काँग्रेस गवत स्वतः आपली स्वतःची वाढ संपूर्ण करून घेते व याची वाढ झाल्यानंतर त्याचं जे बीज पडते त्याच्यामुळे आपल्या शेताचं अतोनात नुकसान होतंय. आणि आजकालच्या कंडिशनला बघायला गेलं मित्रांनो तर आपण जे काही सोयाबीन प्लस तूर अथवा सोयाबीन सोबत जे आंतरपिकं घेतो याच्यामध्ये एक स्टेज जेव्हा कंप्लीट होते, ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये आत जाऊ शकत नाही, अशाच वेळेस त्या ठिकाणी गांजर गवत हे त्या ठिकाणी जास्त प्रमाणात फोफावत असते. तर या गांजर गवताचा फक्त 200 रुपयात तुमच्या शेतीतून हद्दपार करण्यासाठी कशा पद्धतीने कार्य करायचे व त्या ठिकाणी या गांजर गवताचा संपूर्ण इतिहास पाहूयात की हे कशा पद्धतीनं आलं, याची वाढ भारतात कशा पद्धतीनं झाले, याला कारणीभूत काय आहे आणि उपाय काय आहे. म्हणजे आज तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या शेतातील आसपासच्या संपूर्ण एरियातील तुमचं जे गांजर गवताने नुकसान होते हे संपूर्ण टाळता सुद्धा येईल. व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या सर्वांना एक मनापासून कळकळीची विनंती की मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण चॅनलवर नेहमी अपलोड करत असतो. त्यामुळे तुम्हाला काय करून घ्यायचं आहे की या ठिकाणी व्हिडिओला लगेच लाईक करून घ्यायचं आहे व शेअर करण्यासाठी व्हॉट्सअप, फेसबुक, टेलिग्राम, इंस्टाग्राम जे काही सोशल मीडिया तुमच्याकडे माध्यमं आहेत याच्या माध्यमातून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. कारण मित्रांनो, आजच्या कंडिशनमध्ये आपले जे शेतकरी बांधव आहेत त्या ठिकाणी त्रस्त आहेत, त्यामुळे त्यांचा काहीतरी आपल्याला सपोर्ट करण्यासाठी, हातभार लावण्यासाठी हा जर व्हिडिओ शेअर केला तर त्यांचं या गांजर गवतापासून संरक्षण होईल व उत्पादनात देखील भर पडेल. आणि त्यासोबत मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक वेळी आपण काय करतो, लाईक करतो, शेअर करतो, परंतु सबस्क्राईब करणं विसरून जातो. म्हणून लगेच उजव्या साईडला खालच्या बाजूस या, त्या ठिकाणी लाल रंगात सबस्क्राईबचा ऑप्शन दिसेल, त्याला टच करून घ्यायचे. त्याचा रंग बदलला की बाजूला एक घंटी येते, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन केलं की येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळून जातो. त्याबरोबरच जर तुम्ही त्या ठिकाणी मोबाईल यूज करत असताना मोबाईलची भाषा मराठी असेल तर सबस्क्राईब कसं करायचं हा प्रश्न उद्भवतो, त्याला देखील उत्तर आहे. तुम्ही व्हिडिओच्या उजव्या साईडला खालच्या बाजूस आल्यानंतर सबस्क्राईबच्या ऐवजी सदस्य व्हायचं ऑप्शन तुम्हाला मराठीत दिसेल, या लाल रंगाच्या ऑप्शनला टच करायचे, त्यानंतर रंग बदलून सदस्य झाले म्हणून येईल व बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून सर्व या नोटिफिकेशनला ऑन केलं की येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतो व अशा प्रकारचे व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचा शेती व्यवसाय वरचेवर उत्तरोत्तर प्रगतीपथावर नेऊ शकतात.
आणि काही समस्या आल्यास मित्रांनो तर कमेंट सेक्शन आहे, त्याचा वापर घेत चला. तुमच्या मनातील प्रत्येक समस्या त्या ठिकाणी पाठवण्यासाठी तुम्ही कमेंट्सचा वापर करू शकता. तुमची समस्या माझ्यापर्यंत पोहोचली तर नक्कीच त्याच्यावर व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा एक साधक बाधक प्रयत्न केला जाईल. तर बघा मित्रांनो, गांजर गवत ज्याला काँग्रेस गवत सुद्धा म्हटलं जाते, म्हणजे हे गवत पाहत असताना तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही पडीत क्षेत्रावर किंवा आपल्या शेतीमध्ये बांधावर कुठेही दिसू शकते. म्हणजे याला कसल्याही प्रकारचं हवामान जरी असलं तरी याची वाढ त्या ठिकाणी तर भरपूर प्रमाणात होते. तुम्ही देखील या असणाऱ्या त्रासापासून मुक्त होण्याची इच्छा बाळगत असाल तर घाबरण्याची आवश्यकता नाही. फक्त 200 रुपयाचा खर्च करून तुम्ही कायमस्वरूपी गांजर गवतापासून, काँग्रेस गवतापासून स्वतःच्या शेताचं संरक्षण करू शकतात आणि 200 रुपयापासून जवळपास तुमचं उत्पादन 5 ते 7 हजारापर्यंत प्रति एकरी कमीत कमी वाढवू शकतात. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम पाहूयात की गांजर गवताचा म्हणजे या काँग्रेस गवताचा इतिहास. मित्रांनो, जगाच्या पाठीवर सर्वात जास्त गांजर गवताचा व काँग्रेस गवताचा फरक हा मित्रांनो आपल्याला दिसून येतो तो अमेरिका आणि मेक्सिको या दोन देशांमध्ये. कारण याला आपण असे म्हणू शकतो की गांजर गवताचं जन्मस्थान हे कोणता देश असेल तर तो आहे मित्रांनो मेक्सिको. मग मेक्सिको हा देश व या देशापासून आपली जी सीमा आहे ती तर बहुधा खूप दूर आहे, जवळपास 5 ते 8 हजार किलोमीटर दूर. आणि एवढ्या दुरून गांजर गवताचं बीज काय आपोआप भारतामध्ये येणं अशक्य आहे? तुमचा प्रश्न साहजिक आहे, परंतु याचंही उत्तर देतो की ज्यावेळेस काय झालं मित्रांनो की 1960-62च्या दशकामध्ये आपल्या इकडे हरित क्रांती वगैरे काहीही झालेली नव्हती. त्या दशकात भारतामध्ये सर्वात मोठा दुष्काळ होता. त्यावेळेस भारताला खाद्य म्हणून खाण्यासाठी जे गहू मेक्सिको या देशातून पाठवले होते ते गहू तर खाण्यायोग्य नव्हतेच, तरी देखील डुकरांना खाण्यासारखे जे गहू होते या गव्हामध्ये चातुर्याने काय केलं, मेक्सिको या देशानं गांजर गवताचे जे बीज होते ते त्या ठिकाणी मिसळून आपल्याकडे पाठवले. यामध्ये असं म्हटलं जाते की अमेरिका या देशाचा सुद्धा काही प्रमाणात हातभार आहे, आपल्याला त्यात जाणं नको, परंतु आपल्यापर्यंत गांजर गवत का पोहोचलं हे पाहणं गरजेचं आहे. मग त्यानंतर काय झालं मित्रांनो की विमानांच्या व जहाजांच्या साहाय्याने जेव्हा आपल्याकडे हे गहू आले, त्या गव्हासोबत आलेलं हे बीज जेव्हा आपल्या शेतामध्ये पसरलं त्याला या ठिकाणचं हवामान लगेच पोषक झालं व त्यानं स्वतःच्या या हवामानासोबत जुळवून घेतल्यानंतर गांजर गवत हे खूप गतीनं त्या ठिकाणी पसरलं. आणि या ठिकाणी मित्रांनो गांजर गवत हे नाव देण्याचं कारण त्या ठिकाणी त्याला असं होतं की त्याचा जो असणारा शेप आहे हा गांजर गवताच्या पाल्यासारखा आहे, शिवाय त्याचा असणारं बूड त्याला जवळपास मॅच होते, म्हणून याला गांजर गवत असं नाव देण्यात आलं. आणि गांजर गवताची संपूर्ण इतिहास पाहत असताना मित्रांनो एक गोष्ट आणखीन लक्षात घ्या की याला गांजर गवतासोबत काँग्रेस गवत का म्हटलं जाते, तर हे काँग्रेस सरकारच्या कालावधीत आल्या कारणानं व सहजासहजी कोणत्याही प्रकारचं तणनाशक मारल्यानंतर जात नसल्या कारणानं याला काँग्रेस गवत म्हटल्या जाते.
आणि शिवाय मित्रांनो, काँग्रेस म्हणजे सभा म्हणजे एकत्रितपणे गांजर गवताचे तुम्हाला झुपकेच्या झुपके त्या ठिकाणी दिसतात, म्हणून याला काँग्रेस गवत असं म्हटलं जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न पडतो की बुवा आपलं सोयाबीनचं सीझन चालू आहे, तुरीचं सीझन चालू आहे, या सीझनमध्ये काय होते की त्या ठिकाणी गांजर गवतावर आपल्याला नियंत्रण करणं कठीण जाते. कारण सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण तणनाशकाचा त्या ठिकाणी 21 ते 28 दिवसाच्या आतनं बाहेर उपयोग करतो, त्याच्या माध्यमातून तण नियंत्रण करण्याचा प्रयत्न देखील करतो, त्यानंतर कोळपणी करून घेतो, एक म्हणा दोन म्हणा, परंतु त्यानंतर आपण त्या क्षेत्रामध्ये जास्त काही करू शकत नाही. मग होतंय काय मित्रांनो की शेवटची ज्यावेळेस आपण अळीची फवारणी घेतो त्यानंतर त्या क्षेत्रामध्ये आपण जाऊ शकत नाही आणि हाच तो कालावधी असतो की ज्या कालावधीमध्ये गांजर गवत आपल्याला त्रास द्यायला सुरुवात करते. कारण हे गांजर गवत आपल्या असणाऱ्या झाडांसोबत स्पर्धा करते व त्यांचे आवश्यक पोषक द्रव्य स्वतःकडे ओढून घेते व यामुळे आपल्या झाडाला जे आवश्यक पोषक द्रव्य पाहिजे असतात ते मिळत नाहीत व त्यामुळं आपलं जवळपास 10 ते 20% काहीही चूक नसताना सर्व प्रकारची व्यवस्थित शेती करून सुद्धा होतच असते. मग याच्यामध्ये प्रश्न पडतो की जर आपण याचं उपटन करण्याचा प्रयत्न केला की बाबा चला आपण विचार केला, धाडस केलं की बाबा चला त्या ठिकाणी आपण मोठे मोठे जे बूट मिळतात त्यांचा वापर केला, तर त्यांच्या माध्यमातून जरी उपटन करण्याचा प्रयत्न केला तरी देखील आपले हात जेव्हा या गांजर गवताच्या बुडापाशी उपटण्यासाठी जातात त्यावेळेस आपल्याला सर्पदंश म्हणजे सापाचा दंश होऊन विषबाधा होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याकडे म्हटले जातात की त्या ठिकाणी सोयाबीनमध्ये कधीही जायला नको, कारण आपल्याकडे विविध प्रकारच्या त्या ठिकाणी गोष्टी किंवा आपल्याला बातम्या ऐकण्यात येतात की सोयाबीन ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी आत गेल्यानंतर विषबाधा होऊन बऱ्याच जणांचा जीव सुद्धा गेलाय. म्हणून बहुतांश शेतकरी काय करतात की त्या ठिकाणी गांजर गवताचं उपटन करीतच नाही. मग प्रश्न पडतो की या गांजर गवताला, काँग्रेस गवताला त्या ठिकाणी आपल्या शेतातून हद्दपार करण्याचा उपायच नाही का? तर मित्रांनो आहे, आणि फक्त 200 रुपयात. तुम्ही म्हणताल की 200 रुपयात उपाय करणं, कारण आम्ही उपटन करायला गेलो तर त्या ठिकाणी रोजकरी आज जातच नाहीत, मजूर आज जातच नाहीत आणि अवघ्या 200 रुपयात कशा पद्धतीने या ठिकाणी गांजर गवताचा त्या ठिकाणी कायमस्वरूपी बंदोबस्त होऊ शकतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी उपाय कसा आहे तो समजून घ्या आणि हा उपाय कमीत कमी तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला वापरायलाच हवा. यामुळे तुमच्या शेतातील गांजर गवत हद्दपार काय कधीच तुमच्या शेतात एंट्री सुद्धा करणार नाही. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्हाला मी व्हिडिओच्या वरच्या साईडला म्हणजे वर उल्लेखित केलं किंवा मेक्सिको या देशामुळे भारतामध्ये गांजर गवत हे काँग्रेस गवत आले, त्यासोबतच मित्रांनो मेक्सिको या देशात जे भुंगे आढळतात हे भुंगे काय करत होते की या गांजर गवतावर, काँग्रेस गवतावर आपली संपूर्ण उपजीविका भागवत होते. मग भारतानं काय केला, कराराच्या अंतर्गत मेक्सिको भुंगे म्हणजे झायलोग्राम म्हटल्या जाणाऱ्या या भुंग्यांचा त्या ठिकाणी आयात केली व त्यांचा वापर करायला सुरुवात केली. तर मित्रांनो, या मेक्सिकन भुंग्यांचा, कारण तुम्ही झायलोग्राम म्हटले तर लक्षात यायचं नाही, पण मेक्सिकन भुंग्यांचा वापराने तुम्ही तुमच्या शेतात असणाऱ्या संपूर्ण एक न एक त्या ठिकाणी गांजर गवताच्या रोपापासून ते झाडापर्यंत सर्वांचा नायनाट करू शकतात.
आता प्रश्न पडतो की मेक्सिकन भुंगे मग किती रुपयास मिळू शकतात? तर मित्रांनो, मेक्सिकन भुंग्यांचा विचार केला की आपल्या महाराष्ट्रात एकूण 4 विद्यापीठ आहेत. त्या विद्यापीठात जर तुम्ही गेले अथवा त्या विद्यापीठाचे जिथे काही उपकेंद्र आहेत त्या ठिकाणी हे मेक्सिकन भुंगे प्रति भुंगा 1 रुपये एवढ्या कमी रकमेत तुम्हाला उपलब्ध होतात. आणि एकरी जर विचार केला तर फक्त 200 भुंग्यांचा वापर आणि हेक्टरी त्या ठिकाणी 500 भुंगे तुम्हाला वापरायचे आहेत. आणि भुंगे वापरण्याची पद्धत फार सोपी असते मित्रांनो, की ज्या वेळेस हवा ही जास्त प्रमाणात वाहत नाही अशा वेळेस संध्याकाळच्या वेळी किंवा तुम्ही सकाळच्या वेळी जर हे भुंगे त्या ठिकाणी हवेच्या दिशेने सोडले तर त्या ठिकाणी या भुंग्यांचा खूप चांगला तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो. शिवाय जर आपल्या शेतात गांजर गवत असेल तरच यांचा वापर करायचा. आणि काही जणांचा प्रश्न असतो की सर, मी भुंगे विकत आणले, मी त्यांची खरेदी केली आणि जर हे भुंगे त्या ठिकाणी बाजूच्या शेतात गेले तर त्या ठिकाणी त्यांचा फायदा होईल, माझं नुकसान होईल. बघा मित्रांनो, एक विचार करायचा की आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी असणारं त्या गांजर गवताचं तण, काँग्रेस गवताचं तण, त्याला उपटतण करण्यासाठी एकंदर येणारा खर्च, या सर्व गोष्टीचं कॅल्क्युलेशन करायचं व त्यानंतर आपल्याला काय करायचंय, या मेक्सिकन भुंग्यांची खरेदी करायची. आणि शिवाय एक गोष्ट लक्षात ठेवा की मेक्सिकन भुंग्यांचा टोटल जीवनक्रम कसा असतो हे तुमच्या एकदा लक्षात आलं की तुम्हाला समजून जाईल की एकदाच होईल 200-100 रुपयाचा खर्च, पण पुन्हा पुन्हा खर्च करण्याची आवश्यकता नाही. आणि मेक्सिकन भुंगे जोपर्यंत आपल्या शेतातील गांजर गवत संपवत नाहीत तोपर्यंत इतरत पसरत सुद्धा नाहीत. तर यांचा टोटली जीवनक्रम आता समजून घेऊयात मित्रांनो, तरच तुम्हाला या ठिकाणी मेक्सिकन भुंग्याच्या माध्यमातून गांजर गवताचा नायनाट कसा होतो हे लक्षात येईल. तर मित्रांनो, या मेक्सिकन भुंग्यांचा टोटल जीवनक्रम सुरू होतो मित्रांनो जूनच्या आसपास. म्हणजे हे भुंगे फक्त तुम्हाला हयातीत बघायचे असतील, स्वतः त्या ठिकाणी ऑब्झर्व करायचे असतील तर जूनपासून ते जवळपास फक्त नोव्हेंबर महिन्यापर्यंत करता येतात. जसा हिवाळ्याचा त्या ठिकाणी ऋतू स्टार्ट होतो तसं तुम्हाला तिथपासून ते जवळपास पुढचा जून महिना येईपर्यंत म्हणजे पाऊस पडेपर्यंत त्या ठिकाणी मेक्सिकन भुंगे दिसतच नाहीत. म्हणजे पावसाळ्याच्या कालावधीतच यांचा वावर तुम्हाला जास्त प्रमाणात दिसतो. तरी देखील त्या ठिकाणी या भुंग्यांना हिवाळ्या ऋतूतील असणारं थंड तापमान मानवत नसल्या कारणाने ही भुंगे सुप्तावस्थेत जातात. व एका मादीचा विचार केला तर जीवनक्रमाच्या कालावधीमध्ये एक मादी जवळपास 2000 ते 2500 पर्यंत अंडी घालते. याचा अर्थ विचार करा की कित्येक पटीनं मेक्सिकन भुंगे स्वतःचं उत्पादन वाढवतात. आता या भुंग्यांचा जीवनक्रम लक्षात घेत असताना कोशावस्थेतून हे भुंगे असतात, हे जून महिन्यात बाहेर येतात म्हणजे सुप्तावस्थेतून, व त्यानंतर त्यांचं जे रूपांतर असते ते स्पीडनं होते व हे कित्येक पटीनं भुंग्यांची निर्मिती सुद्धा करतात. आता यांचा काम करण्याचा त्या ठिकाणी क्रम कसा असतो तो बघा मित्रांनो.
हे भुंगे काय करतात, त्यांच्या जवळपास असणाऱ्या जेवढे काही गांजर गवताची रोपं म्हणा, झाडं म्हणा, बीजासकट खातात. फक्त खोड शिल्लक ठेवल्या जाते, बाकी असणाऱ्या प्रत्येक पानाचा बीजाचा त्या ठिकाणी अन्न म्हणून हे वापर करतात. शिवाय त्या ठिकाणी तुमचा एक प्रश्न असेल की सर आम्ही ज्यावेळेस इतर रोपांची लागवड करू, कारण हे जर भुंगे त्या ठिकाणी गांजर गवताचं सेवन करत असतील तर त्यासोबत इतर असणाऱ्या जे काही आपल्याकडे सोयाबीन म्हणा, तूर म्हणा यांचं सुद्धा सेवन करू शकतात. तर मित्रांनो घाबरण्याची आवश्यकता नाही. गांजर गवत सोडून एकही टक्का दुसऱ्या प्रकारचं कोणतंही खाद्य हे मॅक्सिकन भुंगे करत नाहीत, म्हणजे घाबरण्याची आवश्यकता नाही. आता पुन्हा प्रश्न पडतो की सर मग नोव्हेंबरपर्यंत यांचं वर्क असेल, काम चालू असेल तर मग पुन्हा पुढच्या वर्षी 200-250चा खर्च करायचा का? कारण आमचं क्षेत्र बघायला गेलं तर 10 एकर आहे, 15 एकर आहे, मग आमचा 2-3 हजाराचा हा खर्च दरवर्षी करणं अशक्य आहे. यालाही त्या ठिकाणी मित्रांनो पर्याय आहे की तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला व टायटल आणि थंबनेलनं समजलं की 200 रुपयात तुम्हाला तुमचं संपूर्ण क्षेत्र त्या ठिकाणी काय गांजर गवतापासून 2 ते 3 वर्षात मुक्त होऊन मिळेल. तर याचं मित्रांनो संपूर्ण कार्यक्रम कसा आहे तो बघा. तर ज्या वेळेस या ठिकाणी मॅक्सिकन भुंग्यांचा जीवनक्रम कोश अवस्थेतून सुरू होतो त्यावेळेस मित्रांनो एक आपण जनरली गृहीत धरू की जून महिन्याच्या आपण सुरुवातीला या भुंग्यांना आपण आणलेले, खरेदी केले, 200 रुपयाची खरेदी केली. आता 200 रुपयाची ही 200 भुंगे आणले, त्याच्यापैकी समजा समजलं की 100 एक मादी होत्या, तर या मादीपासून प्रथमतः एक लक्षात घ्या की किती अंडी त्या ठिकाणी निर्माण होतील. तर जवळपास जर एक मादी त्या ठिकाणी 2000 अंडे घालत असेल तर 100 मादीपासून किती अंडे निर्माण होणार हे तुमच्या सहज लक्षात येईल, ते म्हणजे 2 लाख अंडी. आता याच्यातून एकही लाख त्या ठिकाणी पिल्ले त्या ठिकाणी जन्मास आली व त्यांचं रूपांतर भुंग्यात झालं. तसं तर बघायला गेलं तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जे अंडे रूपातून त्या ठिकाणी मिळत असते त्यांच्यापासून रिझल्ट हा 70, 80 व 90% सुद्धा मिळतो. तरी देखील 50% रिझल्टनं तुमच्यापाशी 1 लाख मेक्सिकन भुंगे हे जूनपासून त्या ठिकाणी नोव्हेंबरच्या कालावधीत तयार होतात. आता प्रश्न पडतो सर मग त्यांना खाद्यच नाही मिळालं तर ते मग पुन्हा मरतात का? नाही. ज्यावेळेस नोव्हेंबरच्या आसपास थंडी वाढायला सुरू होते, हिवाळा स्टार्ट होतो, अशा कालावधीमध्ये मेक्सिकन भुंगे स्वतःला सुप्त अवस्थेत म्हणजे कोशावस्थेत नेऊन ठेवतात आणि जमिनीच्या थोड्याफार आतल्या लेवलला जाऊन बसतात की ज्यामुळे जेव्हा पुन्हा जून महिना स्टार्ट होतो त्यावेळेस तेवढ्याला तेवढे भुंगे पुन्हा रिस्टार्ट होतात, पुन्हा बाहेर येतात आणि पुन्हा गांजर गवत खाण्याचा त्या ठिकाणी उपक्रम स्टार्ट करतात. मग एक विचार करा मित्रांनो की आपल्यासोबत आपल्या शेजाऱ्याचं जरी काही गांजर गवताचं त्या ठिकाणी असणारं तण म्हणा, पान म्हणा, बीज खाल्लं तर पर्यायानं त्या ठिकाणी उडून येणाऱ्या प्रत्येक बीजाचा तणाचा नायनाट होईल का नाही? मित्रांनो जर आपण सर्वांनी ठरवलं तर आपल्या 100-200 क्षेत्र जे एकर क्षेत्र याच्या आसपास जर जवळपास तुम्ही 4-5 हजार भुंगे आणून सोडले तर फक्त 2 ते 3 वर्षाच्या कालावधीत आपण त्या ठिकाणी आपलं क्षेत्र हे गांजर गवत मुक्त, काँग्रेस गवत मुक्त करू शकतो. आणि महाराष्ट्र आणि भारताचा विचार केला मित्रांनो तर याच्या माध्यमातून 2 वर्षात जर गांजर गवताचं टोटली आपण नायनाट करण्यामध्ये यशस्वी झालो तर आपल्या भारत देशाला तुम्हाला त्या ठिकाणी विश्वास बसणार नाही, म्हणजे जवळपास 10 ते 20% उत्पादनात फरक पडतो. याचा अर्थ काय मित्रांनो की जर तुम्ही एक विचार करा की 1 एकर क्षेत्र आपलं असेल आणि त्या ठिकाणी तुमचं उत्पादन 10 क्विंटल हे प्रति एकर असेल तर त्या ठिकाणी 10 ते 20% फरक म्हणजे 2 क्विंटलपर्यंत तुमचं सोयाबीनमध्ये वाढ होऊ शकते. शिवाय यासोबत महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की आपलं जर 2 क्विंटल उत्पादन वाढलं आणि साधारणतः बाजारभाव 5-6 हजार असेल तर 10 ते 12 हजार रुपये फक्त तुम्हाला उत्पन्न 200 रुपयाचा खर्च एकाच वर्षी करून मिळू शकतो. विचार करून पहा मित्रांनो, कारण गांजर गवत कुणालाही फायदा करून देत नाही, त्याच्यामुळं आपल्या गाईचं, गुराचं, ढोराचं सर्वांचं नुकसानच होते. म्हणजे गांजर गवत, काँग्रेस गवत कुणाचंही सख्ख नाही. याचा अर्थ मित्रांनो मॅक्सिकन मुंग्यांचा वापर करून तुम्ही सहजरित्या काहीही न करता त्या ठिकाणी गांजर गवताचा नायनाट हा त्या ठिकाणी कायमस्वरूपी करू शकतात. म्हणून मित्रांनो आजच मेक्सिकन भुंग्यांची खरेदी करा, आणखीन वेळ गेलेली नाही. आणि शिवाय मित्रांनो जवळपास नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये जर तोपर्यंत विचार केला तर इथून पुढे 2-4 वर्षात तुमच्या जर शेतातून एकदा गांजर गवत, काँग्रेस गवत नाहीसं झालं तर तुमच्या उत्पादनात 100% फरक पडेल. आणि एक महत्त्वाची विनंती की मित्रांनो ज्यावेळेस सोयाबीनचं व तुरीचं असणारं जे झाड आहे ते एकदा त्या ठिकाणी मांडीच्या कमरेच्या आसपास गेलं तर आत प्लीज कृपया प्रवेश करू नका, रिस्क घेऊ नका, जोखीम घेऊ नका. तुमचा जीव त्या ठिकाणी अनमोल आणि अमूल्य आहे. त्यामुळं अशा पद्धतीचे उपाय करा की ज्या उपायानं सर्वांचा फायदा होऊ शकतो, पर्यावरणाचा सुद्धा फायदा होऊ शकतो. आजच मेक्सिकन भुंग्यांची त्या ठिकाणी आपल्या जवळ असणारे विद्यापीठ किंवा त्यांच्या उपकेंद्रातून खरेदी करा व लवकरच त्या ठिकाणी गांजर गवतापासून मुक्ती प्राप्त करा. तर मित्रांनो गांजर गवतापासून मुक्ती व काँग्रेस गवतापासून मुक्ती आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कारण काँग्रेस गवत कसं आलं, कशा पद्धतीनं भारतात त्या ठिकाणी राहिलं व आज ते आपल्याला किती प्रमाणात त्रास देते व त्याचा कसा नायनाट करायचा याबद्दल आज तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल. मित्रांनो ही माहिती आवडली असेल तर जाता जाता या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हात जोडून एक मनापासून विनंती आहे की मित्रांनो आपले संपूर्ण शेतकरी बांधव आजकाल त्या ठिकाणी आर्थिक संकटात आहेत, मग त्यांच्यापाशी असा जर उपाय पोहोचला तर त्याच्या माध्यमातून त्यांचा खूप फायदा होऊ शकतो. म्हणून तुमचे ते जे काही मित्र जवळचे आहेत त्यांच्या पर्सनल व्हॉट्सअप त्या ठिकाणी नंबरला, व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला, फेसबुक असो इन्स्टावर हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे आपले संपूर्ण शेतकरी बांधव या ठिकाणी या व्हिडिओचा फायदा घेऊ शकतात व इतर जणांना फॉरवर्डसुद्धा करू शकतात.
सबस्क्राईब जर राहिला असेल मित्रांनो तर उजव्या साईडला खालच्या बाजूस येऊन लाल रंगाच्या ऑप्शनला टच करा. त्या ठिकाणी रंग बदलल्यानंतर बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करून घ्या, ज्यामुळं अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी सदैव येत राहतील, ज्यामुळे तुमचा शेती व व्यवसाय हा उत्तरोत्तर प्रगती करत जाईल. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र तुम्हाला नियमित मिळत राहील. नवीन व्हिडिओ नवीन संकल्पना त्या ठिकाणी घेऊन येईपर्यंत माझ्या प्रत्येक त्या शेतकरी बांधवाचे व बळीराजाचे मनापासून खूप खूप आभार.